जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
पुणे मनपा निवडणुकीचे वारे सर्वत्र फिरायला लागले असून हडपसर सातववाडी प्रभाग क्रमांक सोळा मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रभाग क्रमांक सोळा मधून स्वीकृत नगरसेवक राष्ट्रवादीचे निष्ठावंत नेते अविनाश तात्या काळे यांच्या रूपाने दमदार उमेदवार असल्याचे स्पष्ट झाले असून अविनाश काळे यांनी आपल्या समर्थकांसमवेत नुकतीच पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदनाच्या माध्यमातून उमेदवारीच्या मागणीचे पत्र दिले. यावेळी उपस्थित राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अविनाश तात्या काळे यांचे समर्थक यांनी देखील प्रभाग क्रमांक सोळा मधून अविनाश काळे यांना उमेदवारी दिल्याचा एका निष्ठावंत पक्षाच्या पद-, पदाधिकाऱ्याला न्याय दिल्याचा संदेश जनमाध्यमांमध्ये जाईल. अविनाश तात्या काळे सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हडपसर परिसरामध्ये तळागाळात मजबूत करण्याचे काम करीत आहेत. त्यांचा जनसंपर्क देखील दांडगा आहे. त्यामुळे अविनाश काळे यांच्या रूपाने एक तगडा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरतो आहे हे देखील स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुणे शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी देखील अविनाश तात्या काळे यांच्याकडून उमेदवाराच्या मागणीचे निवेदन स्वीकारत निश्चितच पक्ष आपला विचार करेल, आपण निवडणुकीच्या तयारीला लागा असे सांगितले. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळा मध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे.
कार्यालय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या ठिकाणी प्रशांतदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली फॉर्म देण्याकरता पक्षाकडे या ठिकाणी आज आम्ही सर्वजण उपस्थित राहिलो आहे. प्रभाग क्रमांक सोळा मधनं मला उमेदवारी मिळावी याकरता मी पक्षाकडे आज अर्ज केलेला आहे आणि प्रशांतदादा जगताप यांनी मला पुढील वाटचालीकरता शुभेच्छाही देऊन तुम्ही असेच काम करत राहा, इथून पुढे राजकीय वाटचालीत महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वजण एकत्रित प्रभाग क्रमांक सोळा मध्ये उमेदवार देऊन सर्वजण एकत्रितपणे चारही उमेदवार आपले महाविकास आघाडीचे कसे निवडून येतील या पद्धतीने आपण काम करू असा प्रशांतदादांनी मला शब्द दिला आणि तुम्ही कामाला सुरुवात करा असा एक शब्द दादांकडनं मला देण्यात आला.
जुना कोणता होता आणि आता नवीन कोणता प्रभाग आहे?
आमचा प्रभाग जुना प्रभाग क्रमांक तेवीस होता आणि आता नवीन प्रभाग रचनेनुसार त्या प्रभागाला प्रभाग क्रमांक सोळा हे नवीन नाव देण्यात आलेलं आहे. त्या प्रभागात आज मी इच्छुक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष या पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे.
कोणत्या कोणत्या प्रश्नाला पहिले सुरुवातीला हात घालणार आहात?
आज आमच्या भागात काही ट्रॅफिकचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, तसेच रोडचे प्रश्न आहेत आणि नागरी सुविधा थोडा बराचसा भाग आमचा अविकसित राहिलेला आहे पुणे शहरापेक्षा. त्या प्रश्नांकडे जेवढं जास्त लक्ष देता येईल त्या पद्धतीने मी काम करण्याची माझी तयारी दर्शवलेली आहे.
धन्यवाद.
आज अविनाशदादा काळे यांनी प्रभाग क्रमांक सोळा येथून पक्षाकडे इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे.
काळे कुटुंबियांचं हडपसरच्या जडणघडणीमध्ये खूप मोठं योगदान आहे. या हरिभक्तपरायण यांच्या कुटुंबातनं अविनाशदादा येतात आणि या कुटुंबाने कायमच सामाजिक प्रश्न जे आहेत त्याच्याकडे देखील लक्ष दिलेलं आहे.
जोर.
आणि महत्वाचे भाग म्हणजे असं की आज प्रशांत दादांकडे ज्यावेळेस आम्ही अविनाश दादांना आम्ही भेटलो तात्यांच्या उमेदवारीसाठी, त्यावेळेस आपल्याला महाविकास आघाडी म्हणून ही प्रभाग सोळाची निवडणूक लढवायची हे सर्वप्रथम दादांनी आम्हाला सांगितलं आणि तात्यांना देखील कामाला लागा आणि पूर्ण ताकदीने काळे कुटुंबियांनी त्या निवडणुकीत आपल्याला महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना विजयी करायचे हा असा मोलाचा सल्ला त्यांनी आपल्या आम्हाला दिलेला आहे. आणि आम्ही पूर्ण जी टीम आहे ती अविनाश तात्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहून निश्चितच महाविकास आघाडी प्रभाग सोळाची निवडणूक प्रचंड बहुमताने जिंकेल असा विश्वास आहे. शिफारस करण्यापेक्षा काळे कुटुंबाचं योगदान त्या भागात आहे आणि प्रशांत दादांना या सर्व गोष्टी माहिती असल्यामुळे ज्यावेळेस तात्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, सर्व काळे परिवारातील सदस्य देखील या ठिकाणी उपस्थित होते. नव्याने किंवा वेगळं काय सांगायची आवश्यकता आम्हाला पक्षाला लागली नाही. दादांनी तात्यांना व कुटुंबातल्या सदस्यांना निश्चिंत राहा या असा एक शब्द या ठिकाणी व्यक्त केला. त्यामुळे आम्ही सर्वजण प्रसन्न आहोत की बाबा आम्ही उमेदवारी ही निश्चित मानतोय आणि कामाला देखील कुटुंबाला पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आपल्याला विजयी करायचे आहेत यासाठी दादांनी आम्हाला तयारीला लागा असं सांगितलं.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थीचे पुणे शहराध्यक्ष विक्रम जाधव, दिलीप काळे, शुकराज काळे, संदीप काळे, विठ्ठल काळे, आयुब पठाण, किशोरराव शुक्राचार्य मते, दत्तात्रय शेंडेकर, सचिन काळे, देवीदास काळे, अशोकराव काळे, सुभाष काळे, सुरेश काळे, सोहम काळे, राहुल काळे, गोरख काळे, सुनील काळे, तेजस काळे, सुरेश केदारी, अक्षय साळुंके, अथर्व काळे, वैभव काळे, सुरेश काळे, कृष्णा काळे, सार्थक तुपे, आदित्य काळे, प्रसाद काळे, सनी काळे, निलेश काळे, नंदू काळे, सचिन लोणकर, दीपक काळे, सचिन दरेकर, संग्राम काळे, ओम गणेशकर, राजेंद्र लक्ष्मण काळे, सुजल गायकवाड, ऋत्विक अनिल बोराटे, स्वराज काळे, अथर्व आबनाबे, यश नंदू काळे, अथर्व काळे, कृष्णा काळे, मानस काळे, ओम काळे, अक्षय काळे, आयुष काळे, तेजस काळे, शुभम काळे, ओम गणेशकर, सूरज गायकवाड आदी उपस्थित होते. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.